जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झाली. बाजारभाव मात्र वाढलेले पाहायला मिळाले. चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला पाचशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला आणि जे मध्यम स्वरूपाचे टोमॅटो आहे त्याला दोनशे, अडीचशे, तीनशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. साऊ, मेघदूत, आर्यमान एकशे आठ या सगळ्या व्हरायटीचे चांगल्या प्रतीचे टोमॅटो आहेत त्याला बाजारभाव चांगला मिळालेला आहे. सध्या टोमॅटोचे बाजारभाव काही प्रमाणात वाढत आहेत, त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. नारायणगावचे टोमॅटो व्यापारी योगेश घोलप म्हणाले, दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला चारशे, साडेचारशे, पावणे पाचशे, अगदी पाचशे रुपयापर्यंत सुद्धा विक्री झालेली आहे. आणि जी मध्यम स्वरूपाचे टोमॅटो आहेत त्याला दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. आज टोमॅटोची आवक खूपच कमी झाली, त्यामुळे बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. टोमॅटोचे बाजारभाव असेच वाढत राहतील असंही व्यापारी बांधवांचं म्हणणं आहे. शेतकरी बांधवांनो, यंदाचा सीझन तुमचा खूप आदवाट्यामध्ये गेलेला आहे. टोमॅटो सॉर्टिंग करून आणा, बारीक माल वेगळा आणा, चांगला माल निवडून वेगळा आणा, का जेणेकरून त्याला चार पैसे अधिकचे मिळतील. सध्या थोडेसे बाजारभाव वाढलेत, त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही देखील काळजी घ्या. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.